नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे मस्त अशी भन्नाट मुलांच्या आवडीचा विषय म्हणजेच कवठाची जेली. तर मी जवळपास सात कवठं घेतलेली आहेत. अगदी पिकलेली कवठं घ्यायची, त्यामुळे आपल्याला छान असा गर काढता येईल. तर तुम्हाला निम्म्या प्रमाणात करायचं असेल तर निम्म्या प्रमाणात तुम्ही माप घेऊ शकता आणि डबल करायचं असेल अजून जास्त तर तसंही तुम्ही करून घेऊ शकता. तर आता ही कवठाची जेली आहे, आपण घरी बनवतोय मार्केटसारखीच, म्हणजेच आपण मार्केटसारखं त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकणार नाहीत किंवा शरीराला घातक असं काही पदार्थ घालणार नाही. त्यामुळे मुलांनी जर आवडीने खाल्ली तर आपल्यालाही छान वाटतं आणि मुलंसुद्धा एन्जॉय करू शकतात. चला मग, तर या कवठाचा आपले आपण गर काढून घेतलेला आहे. व्यवस्थित असा सगळ्या चमच्याने गर काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हा गर जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, पण त्यामध्ये आपण सारखं हलवावं लागेल, बघावं लागेल शिजलं की नाही. त्यामुळे आपण आता एकदा कुकरमध्ये आपण शिजवून घ्यायचं आहे. तर आता हा जो गर आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर एक पातेलं हा जो गर भरलेला आहे माझा, तर त्याच्या डबल म्हणजेच दोन पातेले पाणी टाकून आपण कुकरला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता झाकण लावून आपण तीन ते चार शिट्ट्या मध्यम गॅसवरती करून घेतलेल्या आहेत. बघा अशा प्रकारे हा जो कवठाचा गर आहे मस्त असा शिजलेला आहे. म्हणजे आपल्याला आता त्यातलं जे गरामधलं व्यवस्थित पाणी जे आहे ते आपल्याला व्यवस्थित काढता येईल. तर छान असं मऊ शिजवून घ्यायचं आहे. तर आता पहिल्यांदा बघा आपण आता एका मोठ्या चाळणीने आपल्याला ते छान असं गाळून घ्यायचं आहे. आता त्यावरती आपण आता पुन्हा एक कॉटनचं पातळसर कापड टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला गाळणीमधून अगदी पाणी जे आहे ते स्वच्छ पाणी खाली आपल्याला मिळेल आणि वर अगदी चोथा किंवा तो गराचा जो शिजलेला भाग आहे तो राहील. तर आता थोडं थोडं करून आता आपण गरम आहे तर त्या कापडावरती आपण आता हे सगळं गर टाकून घ्यायचं आहे. तर बघा अगदी शिजलेलं आहे. या गराला आता जास्त काहीही असा गाभा वगैरे काही उरलेला नाही. तर आता थोडं थोडं करून आपण हलवत आता हे जे आहे ते गाळून घेऊयात. तर आता कापडावरती आता हे मी सगळं टाकून घेतलेलं आहे. थोडं गरम आहे, थोडं थंड होऊ द्यायचं वाटल्यास. आणि आता हा कापडाचा चारही भाग आपण एकत्र करून घ्यायचे आहेत कोपरे आणि व्यवस्थित पिळून असं हे त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. तर आता पिळून पिळून मी सगळं पाणी हे काढून घेते, म्हणजे गाळणीने स्वच्छ खाली हे जे पाणी आहे तर ते आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने बघा अगदी पिळून पिळून मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता ते सुद्धा पाणी आपल्याला व्यवस्थित असं हे मोजून घ्यायचं आहे. तर पुन्हा आपण आता एक पातेलं जे आहे ते तेवढं पाणी आपण मिळालेलं आहे. आता ते पाणी जे आहे ते असंच थंड व्यवस्थित एक साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता बघा हे जे आहे तर आपण पातेल्यानेच मोजलं आहे हे पाणी. तर तुम्ही थोड्या पद्धतीने अगदी दोन ते तीनसुद्धा कवठाचं करू शकता. मी जे आहे ते ते मोठ्या प्रमाणात करते आहे, त्यामुळे मी तुम्हाला अगदी मोठे साईजचे वगैरे असे तुम्हाला भांडे दिसतील, पण तुम्ही छोट्या प्रमाणातसुद्धा करू शकता. तर आता एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, पण एक माप करायचं आहे. ज्या पातेल्याने आपण र रस किंवा ते पाणी जे मोजलेलं आहे तर त्या मोठ्या पातेल्यामध्ये ते टाकायचं आहे. आणि आता त्याच पातेल्याने आता आपण साखर घ्यायची. तर आता एक पातेलं मी हे जो जे पाणी आपण मोजलेलं होतं ज्या पातेल्याने, तर त्याच पातेल्याने पुन्हा तेवढीच साखर आपण आता या पाण्यामध्ये टाकायची. म्हणजे कवठाचं निघालेलं पाणी आणि साखर हे समप्रमाणात घ्यायचं आहे मोठ्या भांड्यामध्ये. आणि आता आपण गॅसवरती आता हे चांगलं शिजवून घ्यायचं. शिजवून म्हणजे आपल्याला आता त्याचा व्यवस्थित पाक करायचा आहे. तर मीडियम गॅसवरती सारखं हलवत राहून आता आपल्याला हे जे आहे तर ते शिजवून पाक करून घ्यायचा. तर बघा आता सारखं हलवते, रंग पण तुम्ही बघा किती छान येतो. याच्यामध्ये आपल्याला रंग टाकायची सुद्धा गरज नाही. आपण घरी करतोय म्हटल्यानंतर त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकणार नाही, रंग टाकणार नाही. अगदी मुलांना हेल्दी असं हे जेली किंवा जाम आपल्याला मिळेल. त्यामुळे मार्केटमधून आणण्याची सुद्धा गरज नाही. जर आपण घरीच केलं तर मुलांनाही अगदी हेल्दी खायला मिळेल. तर बघा आता अशा पद्धतीने चांगली एकदा उकळी आणायची आणि मीडियम गॅसवरच आपल्याला आता हे हे जे आहे मिश्रण किंवा हे जे पाणी आहे चांगलं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर बघा आता त्याचा रंगही मस्त असा हळूहळू चांगला बदलायला लागला आहे. छान असा रंगसुद्धा येतो बघा, कारण कवठाचा जो गर आहे त्याला रंग आपल्याला दिसत नाही, पण आता ही जी जेली किंवा जाम तयार होईल त्याचा रंग खूप छान येतो. तर बघा आता अशा पद्धतीने आता चांगलं उकळल्यानंतर जवळपास पाच ते दहा मिनिटांनी आपल्याला आता फुल गॅस करत आपल्याला आता हे चेक करून घ्यायचं आहे. तर आता बघा चमच्याने आपण चेक करायचं आहे. आपण लाडूला जसा पाक करतो ना तशा पद्धतीने किंवा त्याच्यापेक्षा थोडासा पुढे गेला तरी चालतो, किंवा आपल्याला आता चेक करताना मी एका प्लेटमध्ये बघा थोडासा जो पाक आहे आता तो काढून घेतलेला आहे. आता एकदा थंड करायचा आहे. थंड झाल्यानंतर आपली जी जेली असते घट्ट दाटसर तशी व्हायला हवी. आता बघा हे थोडंसं आपल्याला आपण सरळ ताट प्लेट केल्यानंतर ते खाली येते, त्यामुळे अजून झालेलं नाही, म्हणून अजून परत उकळवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे जे एंड पॉईंट आहे तो व्यवस्थित आपला आपल्याला लक्षात आला पाहिजे, म्हणजे चांगली जेली तयार होते. तर आता दोन दोन तीन तीन मिनिटांनी आपण आता चेक करत राहायचं आहे. तोपर्यंत एक सारखं हलवायचं आहे मस्तपैकी. आणि पातळ जर राहिलं तर हे असंच पाणी राहतं. आणि आता बघा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं होतं आणि थंड झाल्यानंतर हे थोडंसं खाली सरकायला थोडासा वेळ लागला म्हटल्यानंतर मी हे थंड करून घेतलं आहे खाली उतरवून. आणि आता थंड झाल्यानंतर असेच माझ्याकडे जेलीचे बरणे आहेत, त्यामध्ये आता आपण काढून घ्यायचं. तर हे जे आहे ते सुरुवातीला हे आपल्याला पातळ दिसतं, पण थंड झाल्यानंतर ही जेली सेट होते.
त्यामुळे हे स अगदी शेवट आपल्याला एंड पॉईंट आहे तो आपल्या लक्षात आला पाहिजे. व्यवस्थित ते प्लेटमध्ये थंड करूनच तुम्ही जेलीसारखं जेव्हा दिसतं किंवा खाली सरकत नाही थंड झाल्यानंतर तेव्हाच तुम्ही गॅस बंद करून ते थंड करून घ्यायचं. तर मी अशा प्रकारे बघा दोन बाटल्या भरून घेतलेल्या आहेत काचेच्या, त्या व्यवस्थित धुवून घ्यायच्यात, उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात आणि मग त्यामध्ये आपल्याला ही जेली भरायची. तर आता मी त्या प्ले बरणीमधून बघा ही जेली बाहेर काढलेली आहे. तर अशा पद्धतीने ही जी जेली आहे तर ही आपली सेट झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर अशी जेली ही मस्त घरी मुलांना जर आपण ब्रेडला चपातीला लावून जर दिली तर मुलंही आनंदाने खातील मम्मीने केले म्हणून, तर आणि आपल्यालासुद्धा आनंद होईल की मुलंही आवडीने खातात म्हणून. तर तर तुम्हाला आता हा कवठाच्या जेलीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा, कारण तुम्हाला या आपले जे रोजचे व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन येईल आणि पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.